ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी डिग्री किंवा कोर्सेस पूर्ण झाल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता स्वतःचं करिअर निवडावे, उद्योग व्यवसाय उभा करून आपली प्रगती करावी असे मत शिरूर लोकसभेचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी व्यक्त केले. मंचर तालुका आंबेगाव येथे डिझाईन मेनी अँक या इन्स्टिट्यूटचे उद्घाटन माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना हमखास रोजगार मिळवून देणारे कोर्स ॲनिमेशन व इतर ग्राफिक डिझायनिंग कोर्सेस आता मंचर शहरात सुरू करण्यात आलेले असून सध्या ॲनिमेशन, गेमिंग, ग्राफिक्स आणि व्ही एफ एक्समध्ये नोकरीसाठी प्रचंड मागणी आहे. तसेच भविष्यातही डिजिटल क्षेत्रात लाखो नोकऱ्यांची संधी ग्रामीण भागात उपलब्ध होणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व गरजूंना याचा नक्कीच फायदा होणार असल्याचे मत माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी व्यक्त केले. या कार्यक्रम प्रसंगी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुरेश भोर, सुनील बानखेले, रवींद्र करंजखेले, राजाराम बानखेले, तुकाराम शेवाळे, लांडेवाडीचे सरपंच अंकुश लांडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आता B A, B Com, B Ed, D Ed झालेल्या ग्रामीण भागातील तरुण तरुणी बेरोजगार होऊन फिरत आहेत. मात्र शहरातील विद्यार्थ्यांनी animation, graphics design, interior designing course करून I T क्षेत्रात व डिजिटल क्षेत्रात लाखोंच्या पगाराच्या नोकऱ्या मिळवल्या आहेत. ग्रामीण भागात अशा नोकऱ्या मिळवण्यासाठीचे शिक्षण उपलब्ध होत नसल्याने ग्रामीण विद्यार्थी हे कोर्स करू शकत नव्हते. आता मंचरमध्ये डिझाईन मेनी ॲक्ट सुरू झाल्याने हे कोर्स केल्यास ग्रामीण विद्यार्थ्यांना हमखास रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याचे संचालक स्वप्नील ओसवाल, प्रवीण शेवाळे, संकेत रोडे, दीपक वखरे, कलश शेवाळे यांनी सांगितलंय. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी. पाहुयात.
एका बाजूला आपण म्हणतो बेरोजगारी आहे, पण दुसऱ्या बाजूला चांगली लोक कामाला मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. लोकांना चमकणाऱ्या गोष्टी, मर्सिडीजमध्ये जायचं कामाला, हे टाळण्यासाठी अशा प्रकारचे कोर्स जर घेतलं तर आपण स्वतःच्या पायावर उभं राहू. इथं तुम्हाला काम करण्याचं समाधान मिळेल, नवीन नवीन काय शिकायचं समाधान मिळेल. उद्याचं भविष्य, उद्याचं जग हे डिजिटलच आहे. कालही डिजिटल होतं, आजही डिजिटल आहे, उद्या पण डिजिटल राहणार आहे. एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा सदानंद शेवाळे, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सगळे सहकारी, त्यांचे पुण्याहून आलेली सगळी मंडळी, सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की चांगली सोय उपलब्ध करून दिल्याबद्दल आपल्या मंचरकरांच्या वतीनं मनपूर्वक आपले आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.